आज आपण मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी या सदराखाली 11 मुद्द्यांवरती सविस्तरपणे चर्चा करूयात. सन 1950 पासून केंद्रात आणि राज्यांमधील सरकारांनी मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीसाठी अनेक कायदे आणि विविध कार्यक्रम तयार केले. त्यांची माहिती पुढीलप्रमाणे आहे. 1. नियोजनबद्ध पद्धतीने देशाचा विकास करण्यासाठी 1950 मध्ये नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली. सामाजिक आर्थिक न्याय मिळवून देणे आणि उत्पन्न दर्जा आणि संधी यांच्यातील विषमता कमी करणे हा पंचवार्षिक योजनांचा उद्देश होता. सन 2015 मध्ये नियोजन आयोगाची जागा नीती आयोग अर्थात National Institute for Transforming India या नवीन संस्थेने घेतली. दुसरे, बहुतेक राज्यांनी कृषीप्रधान समाजात बदल घडवून आणण्यासाठी आणि ग्रामीण जनतेची परिस्थिती सुधारण्यासाठी जमीन सुधारणा कायदे केलेले आहेत. या सुधारणांमध्ये जमीन जहागीरदार, इनामदार इत्यादी मध्यस्थांची बोळवण, कुळ कायद्याची हमी, रास्त भाडे इत्यादी भूधारणाविषयक सुधारणा, भूधारणेवर कमाल मर्यादा लादणे, अतिरिक्त जमिनीचे भूमिहीन मजुरांमध्ये वाटप आणि सहकारी शेती. तिसरे आहे कामगार वर्गाच्या हिताचे रक्षण करण्यासाठी किमान वेतन कायदा 1948, वेतन देय कायदा 1936, बोनस कायदा 1965, कंत्राटी कामगार नियमन आणि निर्मूलन कायदा 1970, बाल कामगार प्रतिबंध आणि नियमन कायदा 1986, बंदपत्रित कामगार पद्धती निर्मूलन कायदा 1976, व्यवसाय संघ कायदा 1926, कारखाना कायदा 1948, खाण कायदा 1952, औद्योगिक विवाद कायदा 1947, कामगार भरपाई कायदा 1923 तयार केलेले आहेत. सन 2006 मध्ये सरकारने बालमजुरीवर बंदी घातली. सन 2016 मध्ये बाल कामगार प्रतिबंध आणि नियमन कायद्याचे 1986 नाव बदलून बाल आणि किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि नियमन कायदा 1986 असे करण्यात आले. चौथी तरतूद आहे महिला कामगारांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी मातृत्व लाभ कायदा 1961 आणि समान मोबदला कायदा 1976 यांची निर्मिती करण्यात आली. पाचवा कार्यक्रम आहे सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी आर्थिक संसाधनांचा वापर करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जीवन विम्याचे राष्ट्रीयकरण 1956, 14 प्रमुख व्यावसायिक बँकांचे राष्ट्रीयकरण 1969, सामान्य विम्याचे राष्ट्रीयकरण 1971, संस्थानिकांचे तनखे रद्द करणे 1971 इत्यादींचा समावेश आहे. सहावा कार्यक्रम आहे विधी सेवा प्राधिकरण कायद्याने 1987 गरिबांना मोफत आणि सक्षम कायदेशीर मदत देण्यासाठी आणि समान न्यायाची संकल्पना रुजविण्यासाठी राष्ट्रव्यापी लोक अदालत मोहीम सुरू केली.
कायदेशीर विवादांवर सामंजस्याने तोडगा काढण्यासाठी लोक अदालत एक वैधानिक मंच आहे. या अदालतीला दिवाणी न्यायालयाचा दर्जा देण्यात आलेला आहे. या अदालतीचे निर्णय संबंधित वादी प्रतिवादींना बंधनकारक आहेत. या निर्णयांविरोधात कोणत्याही इतर न्यायालयात अपील करता येत नाही, म्हणजेच ते अंतिम स्वरूपाचे आहेत. सातवा कार्यक्रम, ग्रामीण भागातील उद्योग विकासासाठी खादी व ग्रामोद्योग मंडळ, खादी व ग्रामोद्योग आयोग, लघु उद्योग मंडळ, राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळ, हातमाग मंडळ, हस्तशिल्प मंडळ, काथ्या उद्योग मंडळ, रेशीम मंडळ व इतर अनेक मंडळे स्थापन करण्यात आलेली आहेत. आठवा कार्यक्रम, ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठी समुदाय विकास कार्यक्रम 1952, डोंगरी क्षेत्र विकास कार्यक्रम 1960, आवर्षण प्रवण क्षेत्र कार्यक्रम 1973, किमान गरजा कार्यक्रम 1974, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम 1978, जवाहर रोजगार योजना 1989, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना 1999, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना 2001, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कार्यक्रम 2006 आणि अशा अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. नववा कार्यक्रम, वन्यजीव आणि जंगलांचे रक्षण करण्यासाठी अनुक्रमे वन्यजीव रक्षण अधिनियम 1972 आणि वन संरक्षण अधिनियम 1980 लागू करण्यात आले. त्यानंतर जल आणि वायू कायद्यानुसार केंद्रीय आणि राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळे स्थापन करण्याची तरतूद केली आहे. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन हे या मंडळाचे उद्दिष्ट आहे. वनांचे संरक्षण, संवर्धन आणि विकास साधणे हे राष्ट्रीय वन धोरण 1988चे उद्दिष्ट आहे. दहावा कार्यक्रम, सुधारित कृषी निवेशन, बियाणे, खते आणि सिंचन सुविधा प्रदान करून शेतीचे आधुनिकीकरण सुरू झाले आहे. आधुनिक आणि शास्त्रीय धर्तीवर पशुपालन करण्यासाठी विविध पावले उचलण्यात आली. 11वा कार्यक्रम, प्रत्येक गावाला प्रजासत्ताक बनवण्याचे गांधीजींचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी त्रिस्तरीय पंचायती राज व्यवस्था अर्थात गाव, तालुका आणि जिल्हा स्तरावर सुरू करण्यात आली. या पंचायती राज संस्थांना संविधानिक दर्जा आणि संरक्षण देण्यासाठी 73वी घटना दुरुस्ती कायदा 1992 लागू करण्यात आला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी या हेडिंगखाली मुद्दे क्रमांक 12 ते 18 आणि राज्यघटनेच्या चौथ्या भागाव्यतिरिक्तची मार्गदर्शक तत्वे याबद्दल सविस्तर चर्चा करूयात. धन्यवाद.